वीस वर्ष जवळजवळ आम्ही इथे राहतो आहे पण रस्त्याचं सा आश्वासन झालं होत आहे अर्धा रस्तासुद्धा आत्तापर्यंत खंडला गेला होता पण पावसात निमित्त होऊन पाव पुढे ढकलण्यात आलं इतर सगळ्या गल्लीमधले रस्ते चांगले सिमेंट कॉन्क्रीटचे गेले पण आमचं का होत नाही आहे काय कारण आहे त्याचं काही कळतच नाही आहे कित्येक जणांना भेटून आश्वासनं फक्त मिळत आहेत आम्हाला पण कृती काहीच होत नाही आहे काय कारण आहे त्याचं कारण आम्हाला कळलं पाहिजे ना आमचा रस्ता झाला पाहिजे नाहीतर इथं हात पाय मोडतातच आहे ॲक्सिडेंट होत आहे कंबळ आहे म्हाऱारा लोकांची चालता येत नाही फिरायला जायला आम्हाला दुसऱ्यांचे रस्ते पकडावे लागतात आमच्या घरासमोरचा रस्ता असूनसुद्धा आम्हाला चालता येत नाही हे काय आमचं दुर्दैव म्हणावं का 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 असं होतं आहे कळत नाही आम्हाला कारण काय आश्वासनं जरूर मिळतात अगदी आत्ता होईल तेव्हा होईल वीस वर्ष वीस बावीस वर्ष झालं आहे आम्ही रहिवासी असूनसुद्धा आम्हाला या सुविधा का मिळू नये काय असं सगळं कर आम्ही भरतो शिक्षण कर भरतो इन्कम टॅक्स भरतो वीज कर भरतो शिक्षण सगळे टॅक्सेस सगळे रहिवासी आम्ही सुशिक्षित असूनसुद्धा आमचे घरं चांगली पण रस्ते असे का खेड्यातले लोकसुद्धा येतात ना म्हणतात हे काय आणि अगदी आम्हाला नावं पडतात असं होऊ नये आमचा रस्ता व्हायला पाहिजे कळकळीची आमची सगळ्या भिकमचंद नगर रहिवाशांकडून विनंती आहे तुम्हाला तुम्ही स्वतः येऊन जर कृपया पाहणी केली तर कळेल म रस्ता मंजूर झाला आहे झाला आहे सगळं आहे इव्हन अर्धा रस्तासुद्धा खणला गेला होता पण त्या खणलेल्या रस्त्यामुळे उलट नंतर पावसाची वेळ झाल्यामुळे तर तो, तो रस्ता तसा झाला आणि आणखी दु त्या रस्त्याची दु दुर्दशा दू। दू। पाहण्यासारखीच झाली लहान मुलं तर पडतातच मोठे माणसांच्याही सगळ्या गाड्या घसरतात काहींचं कंबर जातात काहींचं त्या कम बाहेर पडणं मुश्किल होऊन जातं आहे असं का व्हावं आमचंच नशीस असं का आम्हालाच असं का शिक्षा मिळावी आम्हाला न्याय द्या प्लीज आम्हाला न्याय द्या आमचा रस्ता झालाच पाहिजे झालाच पाहिजे झालाच पाहिजे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा